जंगलात एक हरिणीचे पिल्लू चरत होते अचानक तेथे एक चित्ता आला पिल्लू जीव वाजवण्यासाठी दाट वेलीच्या जाळ्यात घुसले त्याला पकडण्यासाठी चित्ताही त्या जाळीत घुसला पिल्लू छोटे होते सहजच जाळीतून पळून गेले मात्र चित्ता अडकून बसला त्याचवेळी एक शेतकरी तेथून जात होता चित्त्याने शेतकऱ्याला त्याला जाळीतून काढण्याची विनंती केली परंतु शेतकरी म्हणाला तू जंगली प्राणी तुझा काय भरोसा तुला जाळीतून काढल्यावर तू मलाच खाऊन टाकशील चित्त्याने तसे करणार नाही असे आश्वासन दिले शेतकऱ्याने त्याला मुक्त केले तेव्हा चित्त्यानेही आपला मूळ स्वभाव दाखविला आणि शेतकऱ्याला खाण्याची भाषा सुरू केली शेतकरी म्हणाला मी तुला मुक्त केले हाच सहकार्याचा मोबदला का चित्त्याने भुकेचे कारण सांगितले तेवढ्यात तेथे ते एक लांडगा आला दोघांची चर्चा ऐकून तो शेतकऱ्याला म्हणाला हा एवढा मोठा चित्ता वाऱ्याच्या वेगाने पळणारा आणि हा एवढ्याच्या जाळीत कसा अडकून पडेल तू खोटे बोलतो आहेस तू एवढ्या मोठ्या चित्त्याला वाचवले हे खोटे आहे हा संकटात फसूच शकत नाही तो जाळीत कसा काय अडकला हे मला दाखव मग तू खरा की चित्ता खरा हे ऐकून चित्ताही घमंडीत आला आणि तो परत जाळीत गेला व पुन्हा जाळीत अडकला त्याच क्षणी लांडगा शेतकऱ्याला म्हणाला अरे मित्रा आता तरी पळ नाहीतर हा पुन्हा तुला फसवेल आणि खाऊन टाकेल तात्पर्य जे नेहमी विश्वासघातक राहिले त्यावर कधीच विश्वास ठेवणे चांगले नाही ते त्यांचा मूळ स्वभाव कधीच सोडत नाहीत